नमस्कार. माघ महिन्यात येणारी ही जी शिवरात्र आहे तिचे आपण थोडक्यात महत्त्व बघूयात. तसं बघायला गेलं तर शिवरात्रीचं संदेशच आपल्याला असं आहे की हृदय परिवर्तन. शिवाचं पूजन केलं आणि म्हणून उपास आपण त्या दिवशी करतो, नंतर जप जाप्य, नंतर अभिषेक, ह्या गोष्टी आपण करत असतो. ह्या करत असताना सुद्धा त्याच्या पाठीमागे आपलं हृदय कसं परिवर्तन झालेली गोष्ट ही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कदाचित, पण त्याच्यामध्ये अतिशय महत्त्व आहे की एका पारध्यानी शिकार करायला बसल्यानंतर कळत न कळत झाडावरची जी पानं आहेत त्याला माहीत नव्हतं हे बेलाचं पान आहे आणि खाली शंकराची पिंड आहे, पण त्यांनी हरिणाचं शिकार करत असताना त्याला तो म्हटला मी माझ्या मुलांना घरी जाऊन भेटून येतो. तोपर्यंत तो रात्रभर झाडावर बसला. ती बेलाचं झाड, खाली शंकराची पिंड, याच्यावर त्यांनी ते कळत नकळत सतत बेल टाकत राहिला, टाकत राहिला, टाकत राहिला आणि सकाळी उठल्यानंतर ते जे हरिण आहे ते सर्व आपल्या सहकुटुंबासह आलं. त्यामुळे त्याच्या एक शिवाचं पूजन त्याच्या हातनं झालं कळत नकळत, म्हणून त्याचं हृदय परिवर्तन झालं. आणि हृदय परिवर्तन असं झालं की त्या हरिणाचं वात्सल्य आणि त्यांनी दिलेलं वचन यामुळे ते त्याला त्याचं हृदय परिवर्तन, आणि म्हणून त्या दिवशीपासून त्याला नाव पडलं की शिवरात्र. शिव आपल्याला उपासना पद्धती समजावून सांगतात की संदेश देतात की कळत न कळत तुम्ही बेलाचं पान वाहिलं तरी देखील शिवा हृदय परिवर्तन होईल, इतकं त्याचं शिवरात्रीचं महत्व आहे. म्हणून शंकर हे शंकराचं पूजन म्हणजे ज्ञानाची देवतेचं पूजन आहे. नंतर ते हिमालयाच्या शिखरावर राहतात म्हणजे ते ज्ञानाची बैठक ही उच्च असली पाहिजे कधी पण. नंतर ते दिगंबर आहेत कारण त्यांनी वैभवच आपलं भस्म म्हणजे विभूती मानलेलं आहे, नाही का? आपल्याला या सगळ्या गोष्टी खरं माहिती आहेत. हातामध्ये त्यांच्या डमरू आहे कारण ते सर्जन करणारे, ते देखील संगीत त्याच्यामध्ये पाहिजे. गळ्यामध्ये सर्प आहे कारण कामक्रोध लोभ मोह मदमत्सर याचं उदात्तीकरण झालं पाहिजे, नाही तर ते आपल्याला त्रास देतात असा संदेश देतात ते आपल्याला. नंतर निळकंठ नाव पडलेलं आहे त्यांचं. आपल्याला तर माहिती आहे की समुद्र मंथनाच्या वेळेला सगळ्यांनी अमृत पिलं आणि अमृत घेऊन सगळे गेले, परंतु विष निघाल्यावर कोणीच राहिलं नाही. मग शेवटी जगाच्या कल्याणाकरता भगवंतांनी म्हणजे शिवांनी विष प्राशन केलं आणि म्हणून त्यांना निळकंठ तर नाव पडलंच पडलं, पण देवांचे देव महादेव हे नाव त्याच वेळेला त्यांना पडलेलं आहे. आणि अशा प्रकारे अतिशय सोपी उपासना. आणखीन त्यांना भोळे शंकरच म्हणतात ना, लगेच पावणारे असे ते आहेत. त्यामुळे पण ज्ञानाने त्यांची पूजन झालं पाहिजे, मंत्र म्हणून जपजाप्य झालेले पाहिजे. तसेच गंधर्वाची पण गोष्ट घडलेली आहे की त्यांनी शिवनिर्मालय ओलांडलं होतं, तर त्याची अदृश्य शक्ती शक्ती नाश पावली. आणि म्हणून निर्माल्य ओलांडायचं नाही की आपण अर्धी शंकराला हे प्रदक्षिणा घालतो, त्याचा अर्थ तोच आहे की आपली शक्ती टिकवून टिकवून वापरायची आहे उपासनेसाठी. आणि म्हणून अशा प्रकारे शंकरांचं इतकं महत्व आहे की त्यांना कोटी कोटी नमस्कार केले तरी आपल्याला पुरणार नाहीत. आणि म्हणून त्यांना बेलाचं पान व्हायचं. बेलाच्या पानामध्ये पण अर्थ आहे की तारुण्य, बालपण, तारुण्य आणि वार्धक्य या तिन्ही अवस्थांमध्ये आपलं भगवंताचं पूजन कायम टिकलं पाहिजे. नंतर सत्व, रज आणि तम म्हणजे तीन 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 गोष्टी आहेत, त्या पण आपण देवाजवळ समर्पित झाल्या पाहिजेत. आणि मन, बुद्धी आणि अहंकार या तिन्ही गोष्टी म्हणजे तीन पानांचं महत्व पांडुरंग शास्त्रींनी इतकं सुंदर सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही असं मनामध्ये आणून जर पूजन केलं <clears throat> तर तुम्हाला नक्कीच शिव प्राप्त होईल. आणि म्हणून शिवानी पूजन करताना हा संदेशच दिलेला आहे की ज्ञानाने पूजन करा. आणि म्हणून आपण तसंच करण्याचा प्रयत्न करूयात आणि त्यांना नमस्कार करूयात आज शिवरात्रीच्या दिवशी. नमस्कार.